एकदम टेस्टी आणि खानदेशी हिरव्या मिरचीचा ठेचा आहे.
माझी आजी आज आपल्याला शिकवणार आहे की झटकीपट असा आणि खूप दिवस टिकणारा असा मिरचीचा ठेचा किंवा खुडा कसा बनवायचा.
मिरच्या टाकायच्या हा तव्यावर, थोडं तेल टाकायचं, भाजायचं त्याला, थोडे लसूण पण त्याच्यातच टाकून द्यायचं, शेंगदाणे टाकून द्यायचे, कोथिंबीर टाकायची आणि ठेसून घ्यायचं.
आणि आजी याचं काही माप असतं का? म्हणजे तुम्ही मिरच्या किती घेतल्या समजा?
काय नाही, मी अंदाजे घेतल्या.
अंदाजे ना? आणि समजा आता काहींना जर समजा पावशेर मिरच्या किंवा आतपाव मिरच्यांचा अंदाज असेल तर मग शेंगदाणे आणि लसूण किती घ्यायचा?
लसूण पण काही नाही, एवढा एवढा घ्यायचा आणि शेंगदाणे
एखाद किंवा 10-12 पाकळ्या.
10-12 पाकळ्या आणि शेंगदाणे पण काही नाही, थोडेसेच घ्यायचे मुठभर.
हां. शेंगदाणे मुठभर. हां. आणि हे तुम्ही आता मग आता थोडंसं तेल टाकून त्याच्यात ते सगळं एकत्र केलंय का?
भाजून, हा भाजून घेतलं का मग तिखट लागत नाही असं.
अच्छा. तरी साधारण किती वेळ भाजायचं म्हणजे असं सोनेरी रंग?
हा, हे असे तट्टे पडायला लागले का, हे असे झाले का तेव्हा काढून घ्यायचे.
हं, हं. अच्छा.
लिंबू टाकायचा कोथिंबीर.
आणि माझी आजी आहे ना मस्त झिंग्यांचा पण खूप छान ठेचा बनवते. आता माझ्याकडे झिंगे बोंबील नाहीये ना, त्याचा पण खूप छान बनवते, आम्हाला खूप आवडतो. आजी त्याची रेसिपी थोडक्यात सांगा बरं.
पहिले का नाही सुकट तळून काढून घ्यायचे.
हं. सुकट.
हा, झिंगे.
अच्छा सुकट. हां. झिंगे. हां.
झिंगे काढून तळून काढून घ्यायचे आणि मग तो ठेचा टाकायचा तळायला.
हं.
ते तळून चांगला तळून घ्यायचा आणि वरून सुकट टाकून द्यायचे.
अच्छा. म्हणजे मिरचीचं सगळं करायचं आधी, हे आता
हे असं करायचं.
या सुकड्यामध्ये झिंगा टाकून द्यायचे.
जे केलं. हां.
हा, असं
अच्छा. आणि झाला आपला मग झिंगे किंवा सुकटचा ठेचा.
झिंगा खुडा.
सुकट
हा.
हां.
झिंगा ठेचा नाही तर बोंबील बी टाकून, पण पहिले तळून काढून घ्यायचं बाजूला.
बोंबील पण तळून. मस्त तळून क्रंची असे काढायचे आणि हा आपला आधी जो ठेचा बनला त्याच्यात फक्त तो ॲड करून द्यायचा आणि एकदा कालवून द्यायचा.
हा, काढून द्यायचं.
हां. आणि मग हां.
कुणी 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 कांदे पण टाकतात,
अच्छा. पण कांद्याचा जास्त दिवस नाही टिकत ना?
टिकत नाही आणि नरम होऊन जातो लवकर.
हं. नरम होऊन जातो.
त्यापेक्षा ना असंच करायचा आणि याच्यातच सुकट बिकट टाकायचे राहिले ना टाकून द्यायचं.
अच्छा. हं. आणि आपली ही कोणती मिरची आजी?
ही फाफडा मिरची आहे.
पापडा. हं.
ही जाड.
जी बाजारात मिळते थोडी अशी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, माझ्या आजीने आता जस्ट निवडले आणि त्याच्यावरूनच ठरवले की आपण आज मस्त असा ठेचा बनवूया.
त्या दोन मिरच्या
आणि आजी माझ्याकडे आली पुण्याला, म्हणून म्हटलं आजीकडनं छान असा ठेचा बनवून घ्यावा. आणि ठेचाला हीच मिरची खूप परफेक्ट असते, म्हणजे मीडियम तिखट असते आणि छान पण होते, मऊ वगैरे पटकन होते.
हा
आणि आपण अगदी थोडंसं 2-4 थेंब तेलामध्ये हे सगळं असं मस्त मंद आचेवर छान असं क्रिस्पी भाजून घेतलेलं आहे.
भाजून घ्यायचं.
मिक्सरमध्ये चांगलं की आपलं खलबत्त्यात?
खलबत्त्यात चांगलं, मिरच्या ठेसायचा खलबत्त्यात.
अच्छा. हे याच्यात का?
हा,
हं. आणि काय फरक असतो आजी म्हणजे मिक्सरमध्ये, म्हणजे काय डिफरन्स?
मिक्सरमध्ये जास्त बारीक झाला ना तो चव देत नाही.
अच्छा. जाड बारीक ना?
याच्यामध्ये ठेसून घेतला, हा जाड बारीक राहिला ना तो चव देतो, खायला बी चांगलं वाटतं,
हं. अच्छा. मिक्सरमध्ये जी चव येत नाही किंवा ओबडधोबड म्हणतो ना आपण त्याला, ते येत नाही. आणि असं जे कुटून वगैरे बनवतो ना आपण ठेचा, तोच खरा ठेचा आणि त्यालाच खूप छान अशी चव असते.
चव येते.
हं. आहे ना आजी?
आता आपल्या इथं छान असा रंग आलेला आहे ठेच्याला, मस्त मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे.
हे बघा भाजलेला बघ.
बाकी याच्यात काहीच टाकलेलं नाही. हे त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहे मीठ वगैरे. आणि आजीने इकडं छान असं
हे
उरलेल्या चपात्या रात्रीच्या, त्याच्यापासून मनोरा म्हणतात आमच्याकडे, काला पण म्हणतात चपातीचं, ते बनवलेलं आहे खूप छान.
कशात काढ का याच्यात? हे बघ आपल्या मिरच्या आता गार झाल्या, मग त्या खलबत्त्यात टाकायच्या, थोडं मीठ टाकायचं आणि मग त्यांना ठेसायचं, अर्धवट चांगलं ठेसून घ्यायचं.
अच्छा. जाड बारीक ना, उबड धोबड म्हणतात.
जाड बारीक. आता कोथिंबीर घेतली ना, ही पण खलबत्त्यात टाकायची, ही पण ठेसून घ्यायची.
अच्छा.
म्हणजे एकत्र चांगलं होऊ द्यायचं ते ठेचलेलं, मिक्स होऊन द्यायचं आणि ठेसून घ्यायचं बारीक.
अच्छा, मिक्स सुद्धा. हां. आता आजी ना आपल्याला काही खुडा ठेचायसाठी काही टिप्स देणार आहे, तर ते आपण ऐकून घेऊया. सांगा आजी.
हे बघ थोडा खारसट केला ना, थोडं जास्त मीठ टाकलं तर चव पण चांगली येते, तिखट पण लागत नाही.
अच्छा.
आणि आळणं झालं तर वरून बी मीठ टाकून खाता येतं.
अच्छा, बरोबर. म्हणजे मिठाचं सुद्धा आपल्याला बरोबर असं प्रमाण घ्यायचं आहे, जेणेकरून खूप खारट किंवा खूप अन्न पण नको लागायला. पण आपण त्याच्यावर अच्छा.
कुणाला खारं लागतं, कुणाला आळणं लागतं असं. ठेवली, गरम झाली, तेल टाकलं, थोडा राईचा तडका द्यायचा.
हो. ओके.
टाकल्या, मग लगेच आपण हा ठेचा टाकायचा. टाकू
हो.
असा मस्त तळून घ्यायचा. तळून झाला, थंड झाला ना, आता याच्यात भरून ठेवायचा. भरून ठेवल्यावर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खा, ज्वारीच्या भाकरीसोबत खा, एकदम टेस्टी आणि खानदेशी हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. तुम्हाला ना तोंडा म्हणजे तब्येत बरी नसली, तोंडाला चव नाहीये, तुम्ही चालू चालू सुद्धा करून खाऊ शकता. आपण म्हणतो बाय भाजी काय करायची, पण भाजीला काही नाही राहिलं तर चालू चालू दोन मिरच्या ठेसून घ्यायच्या, त्याच्यात लसूण बिसून सगळं टाकून आणि भाकरीसोबत खाऊन घ्यायचं. आपल्या घरात मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं राहतच. या टिफिनमध्ये जर भरून ठेवला आपण तर 8-4 दिवस राहू शकतो.
तर फ्रेंड्स, माझ्या आजीने तुमच्यासाठी खूप झटकीपट झणझणीत मस्त आमच्या खानदेशी स्टाईलचा हा मिरचीचा ठेचा किंवा आमच्याकडे खुडा म्हणतात त्याला, असा बनवलेला आहे. माझ्या आजीला बिलकुल व्हिडिओ फोटो आवडत नाही, तरी बिचारीने माझ्या खातीर, नातीच्या खातीर हा व्हिडिओ शूट केलेला आहे अगदी आनंदाने. Thank you so much आजी.
<laughs> आता तुम्ही हे खाऊन पहा, मी पहिलीच वेळा केलेला आहे. माझ्या नातीचा हट्ट होता, खानदेशी ठेसा कसा राहतो, खुडा कसा राहतो, तिने आग्रह केला मला, तर मी यूट्यूबवर ते मला तर काही माहिती बी नव्हतं, पण माझ्या नातीने आग्रह केला, करा आजी, करा आजी, म्हणून मी ते केलं आणि खाऊन बघा आणि आम्हाला कळवा.